नमस्कार मित्रांनो, आपण आलो आलो शेतामध्ये. पाहू शकता आपला हा नाला आहे येण्या जाण्यासाठी आणि त्याला पाहू शकता कसं पाणी. आणि आमची हर्षल दिदी पण आलेली आहे. ती म्हणते की खेकडे पकडू. आहे का बेटा खेकडे? नाही. चल मग शेतामध्ये चल, आपलं आपलं काम करू चल. त्या खेकडे काय सापडणार नाही, चला. तर मित्रांनो आपण आलो शेतामध्ये आणि हर्षल दिदी पाहत आहे. तिला वाटतं एका दोन खेकडे भेटेल मला, पण तिला शक्य नाही भेटेल. आहे का खेकडे? नाही. चल मग, चाल चल. नाही येत मग चल आता बाहेर निघ चल. तर पाण्यातून आता हर्षल दिदी बाहेर येते आणि तिला आपण घेऊन जातो शेतामध्ये. तर आपली इथं बैलगाडी आहे मित्रांनो, पाहू शकता. इथं आपला रोजचं इथं थांबलेली असते आपली बैलगाडी, इथं आपण सोडून देतो. आणि इकडं आपला हा रस्ता आहे वरती शेतामध्ये जायचा. आणि इकडं पण आपण नाला आहे आपला. नालाला पाहू शकता कसं भरभरून वाहत आहे पाणी. आणि आपल्या हा जाण्या येण्यासाठी रस्ता आहे. आपल्या पाण्यामध्ये पाय जाऊ नये म्हणून आपण हे दगड ठेवलेले आहे आणि असं पाय ठेवून आपण त्याच्यावर जातो मित्रांनो. असं म्हणजे आपले पाय ओले होत नाही म्हणून आपण आमचा हा रस्ता आहे. पाहू शकता तुम्ही आमच्या हर्ष हर्षल दिदी जा जात आहे, पाहू शकता तुम्ही. चल पुढं बिरा बेटा चल. आपण आज सकाळी सकाळी आज कामात केला आहे, पाहू शकता मित्रांनो. अशा पद्धतीने आपली साफसफाई केलेली आहे आणि सगळं हा सामान आहे जो आहे ते सगळं इथं खाली पडलेलं आहे आणि सगळे कांदे जे आहेत ते ओले झाले होते म्हणून आपण ते उन्हामध्ये टाकून दिले, म्हणजे पूर्णपणे सुकून जातील ते कांदे. आणि व्यवस्थित सुकल्यानंतर जे काही पाणी लागलेलं असेल ते पूर्णपणे त्याला व्यवस्थित सुकून जातील म्हणून त्यांना आपण उन्हामध्ये सुकत करून टाकले. पाहू शकता तुम्ही कांदे उन्हात सुकत केले मित्रांनो. आणि अशी तालपत्री खराब असल्यामुळे फाटून गेले ठिकाणी, म्हणून ते ओले झालेले कांदे ते आपण इकडं सुकत करून करून दिले मित्रांनो, जेणेकरून जे आपले कांदे आहेत ते सुकल्यानंतर एकदम ब बऱ्यापैकी होऊन जातील म्हणून आपण त्याला सुकत केले. आणि आमची दिदी पा काय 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 करते बेटा तू आता? हां, अरे काय करताय तू? हां हां तर हा हर्षल दिदी पण आज शेतामध्ये आलेले आहे, पण ते असं इथं सावलीत बस बसून राहणार आहे आणि आपण का काम करणार आहे मित्रांनो. ते काही आज फक्त आज निवांतपणे सावलीत बसून राहणार बेटा तू. मित्रांनो पाहू शकता एकदम कडक सुकून जाणार आहे, कारण की ऊन पण एकदम कडक तापलेलं आहे. पाहू शकता तुम्ही सगळेच केळे ऊन एकदम भरभरून कडक तापलेलं आहे मित्रांनो. आणि एकदम ऊन असं झालेलं आहे, म्हणजे उन्हा उन्हाळा सगळं ऊन ताप तापलेलं आहे मित्रांनो, पाहू शकता. आणि आपण एक गावरान वांगी लागवड केली मित्रांनो, पाहू शकता गावरान वा वांगे लागवड केलेलं आहे. आणि परत आपले हे किरकोळ जे भाजीपाला आहे, जे आपला शापू आहे, हा शापू आहे, इथं पालक मिक्स आहे, शापू पालक दोन्ही मिक्स केलेले आहे. हे एवढे जे पालक होते ते कापले गेले आहे, बाजारात आपण किरकोळ विकण्यासाठी पाठवलेले आहे मित्रांनो. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा आणि आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. आणि आम्ही आता परत आमचं आपलं इथं काम चालू आहे, तर आपण परत काम करायचं आहे आपल्याला, म्हणून आपल्याला झाला आपला थोडासा व्हिडिओ. तुम्ही मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्कीच आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा टाटा बाय बाय कर बेटा, बाय. भेटू आपण पुढच्या छानसा एखाद्या व्हिडिओमध्ये. म्हणून मित्रांनो टाटा बाय बाय.